भाजीला जर काही नसेल तर गरमागरम असं hatun pitla गोळ्याचं तुम्ही नक्की बनवा. हे hatun pitla खायला एकदम चविष्ट लागतं. गरमागरम pitla असं तयार करा. आज आपण पारंपरिक पद्धतीने pitla कसं हटायचं आणि गोळे कसे ठेवायचे हे सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे pitla आहे ना लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारं असं pitla बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पारंपरिक पद्धतीने गोळे ठेवण्यासाठी काय करावं लागतं आणि pitla कसं हटवावं लागतं हे सर्व मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अर्थातच हे pitla आहे ना आपण हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकून बनवणार आहोत. त्यासाठी मी आपल्या चवीनुसार हिरव्या मिरच्या घेतल्या, मेथीची भाजी घेतली, जिरं घेतलं आणि लसण घेतलेलं आहे. मेथीची भाजी काड्या बिलकुल घ्यायच्या नाही, पानं पानं कट करून स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे. मेथीच्या भाजीचं pitla एकदम पौष्टिक तयार होतं आणि खायला एकदम चविष्ट असं लागतं. पिठल्यामुळं भाजी आपल्या पोटात जाते आणि मुलंही खातात मेथीची भाजी. तर आता आपण याचं पाणी न घालता आपण याचा ठेचा वाटून घेणार आहोत, जाडसर चटणी अशी वाटून घेणार आहोत. तर तुमच्याकडे जर खलबत्ता वगैरे असेल तर त्याच्यातही तुम्ही जाडसर अशी चटणी ही वाटू शकता. लसण, जिरं आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर टाकू शकता तुम्ही, पण मी मेथी टाकली त्यामुळं कोथिंबीर नाही टाकत आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला याचं जाडसर पाणी न टाकता आपल्याला याचं वाटण असं वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 2 चमचे तेल टाकले कढाईमध्ये आणि यामध्ये आहे ना आपल्याला 1 चमचा मोहरी टाकायची आहे आणि 1 चमचा जिरं टाकायचं आहे. या पिठल्याला मोहरी आणि जिऱ्याची चांगली फोडणी असेल तर पिठल्याची लज्जत अजून जास्त वाढते. तुमच्याकडे जर भाजीला काही नसेल आणि तुम्ही जर असं pitla एकदा बनवून बघितलं, खरंच तुम्हाला pitla खूप जास्त आवडेल हे. तर हे दोन्ही पण चांगलं तडतडू द्यायचं. त्यासाठी मी एक मोठा साईजचा कांदा कट करून घेतला होता आणि कांदा टाकायचा त्यामध्ये. कांदा चांगला ब्राउनिश कलर होईपर्यंत याला चांगला भाजून घ्यायचा अशा पद्धतीने. कांद्यामुळं पिठल्याला एक छान अशी चव येते. कांदा असा छान पद्धतीने खरपूस रंगावर भाजून घ्यायचा, म्हणजे पिठल्यामध्ये कांदा राहिला कच्चासरपणा त्याचा बिलकुल राहणार नाही. 1 चमचा अशी छोट्या चमच्यानं हळद टाकायची आहे. तुम्ही जर लाल मिरची पावडरचं pitla खात असेल तर तुम्ही टाकू शकता. दुसरे कोणतेच मसाले यामध्ये ॲड करायची बिलकुल गरज भासत नाही. एकदम पारंपरिक पद्धतीचं pitla आहे. आणि ही आपण जे वाटण वाटून घेतलं होतं चटणीचं ते वाटण याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण आपण सगळं कच्चं वाटलं होतं तरी ती चटणी ह्या कांद्यामध्ये छान अशी तेलामध्ये आणि कांद्यामध्ये फ्राय करून घ्यायची.
यामुळं यातला कच्चासरपणा कमी होतो आणि pitla अजून चवदार लागतं. तर अशा पद्धतीने छान असं कांदा आणि चटणी एकजीव करून छान फ्राय करून घ्यायची. मेथीची भाजी ह्या स्टेजला बिलकुल टाकायची नाही. तुम्ही जर ह्या स्टेजला मेथीची भाजी टाकून जर फ्राय केलं तर तुमचं pitla कडूसर लागेल. म्हणजे मेथी जितकं जास्त शिजन तितकं जास्त कडवट लागते, त्यामुळं मेथीची भाजी आता टाकायची नाही. मी सांगते मेथी केव्हा टाकायची. पिठल्याला छान असं हे दोन्ही पण छान फ्राय करून घ्यायचं, कांदा आणि आपण चटणीचं वाटण वाटून घेतलेलं होतं ते. आणि आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्यालाच पारंपरिक पद्धतीने आधण टाकणे असं म्हणतात. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. 1 वाटी बेसन असेल तर 2 वाटी 2.5 वाटी असं पाणी टाकायचं. आणि ह्या स्टेजला आहे ना आपण आता मेथी टाकणार आहोत. मेथी कच्चसरच पिठल्यामध्ये छान लागते, त्यामुळं मेथी ह्या स्टेजला टाकायची आणि छान अशी खळखळून उकळी फुटू द्यायची ह्या आदनाला, म्हणजे ह्या पाण्याला. नंतरच आपल्याला हटायचं आहे pitla. काळामध्ये pitla नाही का चांगलं तुराटीच्या काडीना वगैरे हटवल्या जायचं आणि चविष्ट पण खूप लागायचं ते pitla, एक वेगळीच चव लागायची. आता छान असं पाण्याला खळखळून अशी उकळी आली. एका हातामध्ये पीठ घ्यायचं आणि मी व्हिक्सीच्या साहाय्याने एका हाताना चांगला असं मिक्स करणार आहे. जास्त पण मिक्स करायचं नाही, कारण त्यातले गोळे फुटणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्याला हे गोळ्याचं pitla बनवायचं आहे, त्यामुळं गोळे याच्यामध्ये ना ॲज it is राहायला पाहिजे. pitla असं पूर्णतः प्लेन नाही व्हायला पाहिजे, त्यामुळं गोळे नाही फुटणार याची काळजी घ्यायची. आता एकदाच फक्त व्हिक्सीच्या साहाय्याने पीठ असं मिक्स करून घ्यायचं, नंतर पळीने त्याला अशा पद्धतीने मिक्स करायचं पळीच्या साहाय्याने. पहिल्यांदा असं गोळ्याचं pitla बनवायचे आणि भाकरीसोबत वगैरे लग्नात असंच pitla बनवायचे. 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही गोळे हे ॲज it is राहतात, पण pitla पण शिजल्या जातं. ते गोळे हे ना वाफावर चांगले असे शिजल्या जातात, त्यामुळं झाकण ठेवणं खूप गरजेचं आहे. गॅस लो ठेवायचा आणि नंतरच झाकण ठेवायचं आहे. बघू शकता pitla किती छान आपलं बनवून असं तयार झालेलं आहे. परत एकदा 5 मिनटं छान असं झाकण ठेवून नंतर याला काढायचं आहे. वाफेवरच हे गोळ्याचं pitla तयार होतं, कारण की एरवी pitla केलं की आपण लगेच असं चांगलं शिजून घेतो मोठ्या गॅसवर, पण हे pitla तसं शिजून घ्यायचं नाही. तुम्ही जर तसं शिजवलं तर यातले गोळे फुटतील. तर अशा पद्धतीने आपलं pitla बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.